मिरजेतील प्रभाग क्रमांक पाचसह इतर प्रभागामध्ये सर्वत्र चिखल, दुर्गंधी आणि घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. तर प्रभाग क्रम क्रमांक पाचमध्ये साम सगळीकडेच घाणीचं साम्राज्य आणि दुर्गंधी पसरली आहे. जागोजागी कचऱ्याचे ढीग जमलेले आहेत. पावसाच्या वाहत्या पाण्यामुळे कचरा लोकांच्या घरापर्यंत जात आहे. प्रभागातील नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे आणि या प्रभागात चार नगरसेवक असून या प्रभागाकडे अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यामुळे प्रभागात संताप व्यक्त होत आहे. प्रभाग क्रमांक पाचमध्ये अनेक वर्षांपासून पाईपलाईनचं काम सुरू आहे, ते अजूनही सुरूच आहे आणि या प्रभागात सर्वत्र चिखल आणि घाणीचं साम्राज्य असल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. प्रभाग क्रमांक पाचमधील मतदारांचा नगरसेवक मतदारांना गृहीत धरत आहेत. प्रभाग क्रमांक पाचसह इतर प्रभागात सुद्धा विकास कामाच्या नावाने बोंबाबोंब आहे. नगरसेवकांना या प्रभागाने काहीच देणं घेणं नसल्याप्रमाणे नगरसेवक वागत आहेत. नगरसेवकांची मदत संपली आहे. आगामी महापालिका निवडणुकीत या प्रभागात बदल करण्याचा मानस नागरिकांमधून होत आहे. प्रभागमधील ड्रेनेज व्यवस्था अतिशय निकृष्ट दर्जाची असून ड्रेनेजचं पाणी नागरिकांच्या घरात येत आहे, त्यामुळे नागरिक आजारी पडत आहेत. तसेच या प्रभागातील लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. महापालिका आरोग्य विभागाकडून धूर फवारणी होत नाही. सर्वत्र कचऱ्याचे ढीग निर्माण झालेले असून त्यावर मोकाट कुत्री बिनधास्त फिरत असतात. या मोकाट कुत्र्यांपासून नागरिकांना तसेच लहान मुलांना धोका निर्माण झाला आहे.
नमस्कार, मी शाहिद अहमद हाचंद पिरजादे. आता आपण पाच नंबर वार्डामध्ये आहे. वार्डामध्ये महापालिकेत जेवढे वार्ड असतील सगळ्यात जर वाईट अवस्था कुठल्या वार्डाची असेल तर आमच्या पाच नंबर वार्डाची आहे. महत्त्वाचं म्हणजे चारी नगरसेवक आता त्यांचा काळ संपलेला आहे. ज्यावेळेला त्यांचा काळ होता त्यावेळेला पण त्यांचं काही पाच नंबर वार्डात आणि खासकर चांद कॉलनीत तर त्यांचं काहीच काम नव्हतं. तुम्ही जर बघितला रस्ते, वार्डातील रस्ते बघितला काय तर असली दुरवस्था आहे. कचरा असला आहे की आता दोन दिवस चार दिवस झालं पाऊस जे चालू आहे तर रस्त्यातलं जे कचरा आहे ते उचलणारे कामगार पण इथं नाही आहेत आणि गाडी पण वेळेवर येत नाही. त्यामुळे लोकांच्या दारात कचरा चालला आहे आणि ह्याच्यावर ना प्रशासनाचं लक्ष आहे ना नगरसेवकाचं लक्ष आहे. आणि महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं वाईट अवस्था म्हणजे टिंबर एरियाची आहे. चार वर्ष झालं, चार ते पाच वर्ष झालं असेल काय, प्रत्येक चार दिवसाला काम नवीन चालू होतं आहे. चार दिवस काम चालू असतं आहे आणि दहा ते पंधरा दिवस काम बंद असतं आहे. आणि महत्त्वाचं त्याच्यात की कित्येक जणांचं त्याच्यात त्या पाडलेल्या खड्ड्यामध्ये आणि पडून किती लोकांचं नुकसान झालं, किती फॅमिल्या फॅमिली त्या खड्ड्यात पडल्या पा पाण्याच्या मोठमोठे खड्डे जी सी बीनं प्रत्येक चार दिवसाला काढतात आणि काय होतं आहे ते त्यांनाच माहीत. कामाची कुठली पद्धत आहे, कुठला निधी एवढा आणला आहे तिने पाच वर्षात, ते ठेकेदाराला आणि ते कोण नगरसेवक असेल त्यालाच माहीत. आणि कुत्र्यांची अवस्था अशी आहे की रात्री जर पाऊस झाला तर जेवढे बा नवीन काम बांधकाम चालू आहे तिथं कुत्रं जमा असतात, पाण्यातनं नाही तर किंवा कडेनं जायला चालू केलं की कुत्रे अंगावर येतात. कुत्र्याचं काय त्यांच्याकडं काय विलाज नाही आहे महापालिकेकडं. हां, आणि रस्त्यांची आणि ड्रेनेजची अवस्था अशी आहे की दोन तास पाणी पडला तर ड्रेनेज फुल होतं आहे आणि तेच घाण पाणी हां पूर्ण चांद कॉलनीत आणि बाकीच्या रस्त्यावर फिरतं आहे. आम आमची विनंती एवढीच होती की जे रस्त्याचं काम असेल, ड्रेनेजचं काम असेल आणि महत्त्वाचं जे काम आहे, जे चार वर्षांनी पेंडिंग काम आहे, प्रलंबित प्र प्रलंबित काम आहे, ते आहे ते काम टिंबर एरियाचं, जे जवळजवळ चार ते पाच वर्ष झालं ते काम अजून झालेलं नाही आणि तिची काही चौकशी पण कोण करत नाही आणि का होत नाही हे जाऊन कोण विचारत पण नाही. आणि नगरसेवकांचं असं आहे की पाच वर्षात तर तिने येऊन काय काम केलंच नाही पाच नंबर खासकर वार्डात. बाकीच्या वार्डांचं काय माहीत नाही आम्हाला, खरं पण आमच्या वार्डाची अवस्था अशी आहे आता सध्यामध्ये काय तुम्ही येऊन बघितलं की ग्रामपंचायत चांगली खरं पण आमचा वार्ड नको अशी अवस्था आहे. एवढंच सांगायचं आहे की प्रशासनानं जे असतील आता ते जबाबदार व्यक्ती असतील त्यांनी ह्याच्यावर लक्ष घालावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. हां, नमस्कार. महत्त्वाचं म्हणजे एक मुद्दा राहून गेला की साथ जी चालू आहे, डेंग्यू असेल, गॅस्ट्रो असेल, टायफॉईड असेल, पाच नंबर वार्डात मुलांची लहान मुलांची संख्या जास्त आहे आणि ह्या पट्ट्यात तर आमच्या चांद कॉलनीत तर भरपूरच लहान मुलं आहेत. काय तर तुम्ही जाऊन प्रत्येक घरात बघितला काय तर ह्या घाणीमुळं आणि ह्या गटारीमुळं काय सगळ्यांच्या सगळ्या घरांच्यात एक ना एक पेशंट तुम्हाला भेटणार तिथं. आणि एवढं होऊनसुद्धा तक्रारी गेल्यात भरपूर, खरं पण तक्रारीवर दुर्लक्ष करण्याचं काम ह्या प्रशासनाचं आणि जे गे ह्याच्या अगोदर जे नगरसेवक होते त्यांचं चालू आहे. ते डेंग्यू असून दे किंवा मलेरिया असून दे किंवा टायफॉईड असून दे, ह्याच्यासाठी प्रशासन काहीच करत नाही. आमची विनंती आहे काही करून आपली जनता आहे त्याच्यासाठी, त्या जनतेसाठी ज्यांनी जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे त्या जनतेसाठी तुम्ही काही ना काही करावं ही विनंती.